आणि आता महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुणे स्वारगेट बस स्थानकातील तरुणीवरती बलात्कार करणारा आरोपी दत्ता गाडे याचा शोध घेण्यास पुणे पोलिसांना अखेर यश आलंय. गाडे याला त्याच्याच गावात असलेल्या एका शेतातून बेड्या ठोकण्यात आल्या. मध्यरात्री 1:30च्या सुमारास पोलिसांनी ही तडक कारवाई केली आहे. तरुणीवरती बलात्कार केल्यानंतर गाडे हा आपल्या गुणाट या गावी आला होता. महाशिवरात्री असल्याने तो तिथल्या कीर्तन कार्यक्रमात देखील सहभागी झाला होता. मात्र माध्यमांवरती त्याचा फोटो व्हायरल झाल्यानंतर तो तिथून फरार झाला. गावकऱ्यांनी त्याला गावात असल्याचं आणि आल्याचं पाहिलं होतं. त्यानुसार पोलिसांनी 13 पथकं नियोजित करत त्याचा शोध घेण्यासाठी तैनात करण्यात आली. श्वान पथक ड्रोनच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू होता. गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू होता. पोलिसांनी दिवसभर शोधाशोध करून देखील तो सापडला नाही. मात्र मध्यरात्री 1:30च्या सुमारास तो पोलिसांना सापडला. बलात्काराच्या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र 2 दिवसांच्या शोध मोहिमेला अखेर यश आलंय. त्याला पकडल्यानंतर स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून त्याला पुण्यात आणण्यात आलंय. आज शुक्रवारी म्हणजेच पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास तो स्वारगेट पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांच्या हाताला लागला. त्याला घेऊन पोलिसांचे पथक पुण्यात दाखल झाले. आरोपी दत्ता गाडे याने अजून काही कांड केले आहेत का याचा उलगडा देखील आता होणार आहे. स्वारगेट सारख्या महत्वाच्या ठिकाणी ही घटना घडल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला होता. यामुळे महिलांची सुरक्षितता पुन्हा एकदा वाऱ्यावर असल्याचं पाहायला मिळालं होतं. तरुणीने योग्य वेळी तक्रार दाखल केल्याने या प्रकरणाला वाचा फुटली. त्यामुळे दत्ता गाडे यासारख्या सराईत आरोपीला पकडणे शक्य झाले. आरोपीला दुपारी 3 नंतर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आरोपीला सध्या लष्कर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं असून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.